लवकरच होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका, त्या अनुषंगानं जिकडे तिकडे राजकीय भांडवल चालू आहे. निवडणुका म्हटली की भल्ली मजा येत असते. त्यातल्या त्यात अमरावती जिल्ह्यातल्या महत्वपूर्ण असणाऱ्या तिवसा मतदारसंघासाठी यावेळेस भाजपचा एक चेहरा रविराज देशमुख याचं नाव चर्चेत येऊन राहिलं. आज योगायोगानं त्याचा वाढदिवस. वाढदिवस म्हटलं की आपल्या इकडे माहित आहे मस्त जलवा असते. तर अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम तिवसात ठेवला आहे. यासाठी प्रदेशाध्यक्ष येत आहेत आणि सोबत ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष येत आहेत. त्यासाठी हा पुरा तितंबा जमवला आहे. मतलब या ठिकाणी मजा पाहणं अंदर की जबरदस्त आहे. तुम्ही पहा आणि मी पाहतो. वाढदिवस जर म्हटला तर वेगवेगळे उपक्रम असतात, पण या ठिकाणी लक्ष्मी महिला बचत गटाच्या माध्यमातून गुपचूप पाणीपुरी. बापा काय आटम महाराज हो, सारे युपी बिहारवाले याच्याच भरोश्यावर मोठे झाले. आपल्या इकडे आपल्या लोकांना धंदा करायची लाज वाटते. ते मोठ्या मोठ्या बिल्डिंगा बांधले, पण महिला बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी गुपचूपचा धंदा आहे. या ठिकाणी जर तुम्ही आले तर समोसे कचोरी हे बा, एकदम समोसे आहेत चांगले. याशिवाय हिरव्या कस मिरच्या आहेत. पायदा बाबा पाणी पावसा कमी खा, नाही तर भल्ला त्रास होते. ह्या मिरच्या आहेत, हे शेवळ्या आहेत, ह्या ताई दाखवून आल्या शेवळ्या आहेत. म्हणजे बचत गटा कार्यक्रमात या कार्यक्रमात एक उद्दिष्ट ठेवलं आहे. त्याशिवाय इकडच्या बाजूनं काय बाबा तुमच्याकडे काय? नमस्कार नमस्कार. हे खतावाले आरसीएफ खत, हे खतावाले या ठिकाणी बसल्यात. म्हणजे बचत गटा माध्यमातून वेगवेगळे आहेत. याशिवाय एक माऊली बचत गट याच्या माध्यमातून या ठिकाणी नाश्त्याचा कार्यक्रम ठेवला आहे. काय बा ताई? खस्ता. अरे आयुष्यात माणूस खस्ता खाऊ तसा तर चांगला आहे, पण हा खस्ता खा म्हणजे तुमच्या पोटाला आजार होईल. असे बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळे उद्योगधंदे ठेवले आहेत.
ज्येष्ठ मंडळींना रविराज देशमुख मित्र परिवाराला या ठिकाणी विनंती करते की आपण स्थानापन्न व्हावं, आपलं स्थान ग्रहण करावं.
या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर काही वेगवेगळे उत्पादन आहेत. एकदम काय म्हणतात त्याला हर्बलचे, आयुर्वेदिक याचे सारे प्रोडक्ट या ठिकाणी ठेवले आहेत.
अवघ्या काही मिनिटातच या ठिकाणी आजच्या सुंदर दिमागदार नेत्रदीपक सोहळ्याला आपण सुरुवात करतो.
या ठिकाणी आपल्या बांगड्या गिंगड्या, याशिवाय बांगड्या आजकाल सौंदर्याचं हे आहे. तिकडे लाख्या ठेवल्यात राजा चांगल्या चांगल्या पाय राख्या आहेत, लॉकेट, हे सारं साहित्य या ठिकाणी तुम्हाला विक्रीसाठी दिसते.
या ठिकाणी स्वागत करते सगळ्यांचं
तिकडच्या बाजूनं खायचा आयटम दिसून आला मला तर बाबा. बाया आहेत, बायाच्या हात हातचे आयटम भेटत असत नाहीत. जुन्या काळात ज्याच्या घरी बेसन भाकर, अरे बा काय गरीब आहे म्हणे बेसन भाकरीच खातात. पण आजकाल श्रीमंत लोक श्रीमंतीचा साथ दाखवण्यासाठी बेसन भाकरी खायसाठी येतात. सात्विक पद्धतीने आपली भाकर बनवली आहे बुवा. जुन्या काळात ज्याच्या घरी भाकर आहे की नाही त्याला घरी समजलं जाय. पण आजकाल लोक जवळ पैसा आला पण समाधान नाही, त्यासाठी लोक स्पेशल भाकरी आणि बेसन खायले हॉटेलवर जातात.
जेवढेही प्रवेशद्वारावर उपस्थित
ते हॉटेलचं साहित्य या ठिकाणी आमच्या बाया मंडळी विकत आहेत. तुम्ही जर आणखीन तिकडे पाहत असाल तर तिकडे पापड आहेत.
करावं.
काय राजू पहिले उन्हाळा लागला की नाही रिकाम्या बाया बसल्या की पापड का कुरवड्या का अजून काय काय आयटम काढत काय माहित, पण आजकाल येतच नाही पुरीले.
प्रवेशद्वारावर जेवढे सर्व महिलेंना मी विनंती करेन की आपण स्थानापन्न व्हावं, आपलं स्थान ग्रहण करावं.
तर त्याच्यानं हे पापड बी बचत गटाच्या माध्यमातून विक्रीसाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत.
आपण सर्वजण या ठिकाणी आपले लाडके
तर रविराजजी देशमुख याचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त रोगनिदान शिबिराचं आयोजन केलं. अरे बापरे, गर्दी का काय वेळ राजे हो, बाया माणसं किती बाया आल्या पाना. हा पुराच्या पुरा हॉल बायानं माणसाने भरलाय. काही काही बाया खाली बसल्यात, बाबा आपला नंबर काही येते काय येते. तर इकडे पाना, हे वज्जर म्हातारे लोक आहेत या ठिकाणी आणि अशी तुफान गर्दी या बाजूने तुम्हाला जर वाटत असेल तर मोठ्या संख्येत लोक आहेत. अं, तुम्ही जर पाहाल, काका काय झालं तुम्हाला सांगा ना जरासं, काय झालं, कसे काय आले, काय दिसत नाही का?
हा, डोळ्याचा त्रास आहे भाऊ. नाही, दिसते दिसते पण जरा कमी दिसते.
माणसाचं असं म्हणणं आहे की जरासं कमी दिसते, अं, मोठ्या प्रमाणात आहे. तर माझ्यासोबत परतवाडा येथील सुप्रसिद्ध चेहरा गजान भाऊ कोल्हे. गजान भाऊ, गर्दी व्हायचा काय होय बाबा, वाढदिवस जर म्हटला मा वाढदिवस राहते राजो बाबा, असा डिझाईन सणान कार्यक्रम राहते, हा तर कार्यक्रम भल्लाच पडला मला.
आमचे ओबीसी मोर्चाचे प्रदेशाचे सन्माननीय उपाध्यक्ष रविराजजी देशमुख या परिसरामध्ये, आमचे हे प्रदेशाचे अध्यक्ष संजय गाठेजी या ठिकाणी आहे, रविराजजी आहे. सातत्याने जनसंपर्काच्या माध्यमातून या तिवसा मतदारसंघामध्ये पस्तीस हजाराच्या वर लोकांची तपासणी पंचवीस शिबिरामधून रवीजींनी केली आणि असा अनोखा जन्मदिवस सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखावर फुंकर घालणारा, त्यांच्या समस्या जाणणारा आणि त्यांच्या समस्याचं निराकरण करणारा हा रवीचा हा वाढदिवस. त्याच्यामुळे निश्चित आहे या सर्व मतदारसंघामध्ये गोरगरीब जनतेमध्ये प्रचंड आज उत्साह आहे. आज रविराजचा वाढदिवस आहे आणि रविराजने जी आमची आरोग्याच्या माध्यमातून, कॅम्पच्या माध्यमातून जी सेवा केली, त्या सेवेच्या मोबदल्यामध्ये आज त्याला आशीर्वाद देण्याकरता प्रचंड जनता या ठिकाणी आली.
अं, योगा मा थोडस थोडस लक्ष नाही राहिलं. संजय भाऊ गाते आहेत आमचे पुलगाववाले, प्रदेशाध्यक्ष आहेत ओबीसीचे, जुने संबंध आहेत आमचे. एकीकडे विचार जर केला तर प्रत्येक गोष्टीचं भांडवल केलं जाते, पण माणूस कसा एकदम कलदार आहे. बाबा वाढदिवस म्हणसाल तर गर्दीने मोहन राहिला, लोक एवढे मोठे आरोग्य शिबिरासाठी आला, तर कोणत्या प्रकारच्या शुभेच्छा आहेत?
रविराजजीचा जर विचार केला तर मूळतः ज्याला सोशल व्यक्तिमत्व म्हणतो असं रविराजजींचं व्यक्तिमत्व आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा संस्कार पण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखामध्ये कसं सहभागी होता येईल, त्यांच्या ज्या काही समस्या असेल त्या समस्येला कसा काय न्याय देता येईल, याकरिता गेल्या तीन चार वर्षापासून सातत्याने रविराजजी तिवसा मतदारसंघामध्ये काम करते आहे. आज पाहिलं की गेल्या या दीड दोन वर्षामध्ये पंचवीस भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन त्यांनी केलं. आरोग्य शिबिरामध्ये साधारणपणे काय होते की रुग्णांची तपासणी होते आणि तसंच सोडून दिल्या जाते, परंतु आपण पाहतो की रविराजजींनी केवळ रुग्णांची तपासणी केली नाही तर ज्या रुग्णांना दुर्धर आजार आहे अशांना राधिकाबाई मेघे हॉस्पिटलला नेऊन त्या ठिकाणी त्यांना पूर्ण रिलीफ कसा मिळेल, मग त्यांची शस्त्रक्रिया असेल, त्यांचे वेगवेगळे उप उपचार असेल, ते सगळं करण्याचं काम रविराजजींनी त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून आणि मित्रपरिवाराच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि निश्चितपणे असं जेव्हा जो सेवा कार्य करतो माणूस, म्हणजे आम्ही म्हणतो की सेवा हा यज्ञ कुंड समिधा सम हमजले, ध्येय महासागर में सरित रूप हम मिले, म्हणजे सेवाच्या या यज्ञकुंडामध्ये रवीजींनी आपल्या ज्या काही समिधा टाकलेल्या आहे, निश्चितपणे आपण पाहतो की हा जनसागर या ठिकाणी जो लोटलेला आहे तो त्याचं कारणच मुळात असं आहे की रविराजजींनी या लोकांच्या सुखदुःखामध्ये आपला सहभाग नोंदवला, त्यामुळे त्यांच्या वाढदिवसामध्ये आपण आशीर्वाद द्यायला रविराजजीला गेलो पाहिजे अशी स्वाभाविक भावना भावना या तिवसा मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेच्या मनामध्ये उमटली आणि आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आले. आणि निश्चितपणे मी सांगतो की रविराजजींना मी सुद्धा उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो, त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो, आई भवानी त्यांना या तिवसा मतदारसंघातल्या सर्वसामान्य दीन दुबळ्या दलित शोषित पीडित आदिवासी आणि शेतकरी शेतमजुरांच्या सेवेची शक्ती त्यांना प्रदान करो अशी या प्रकार या दिवशी मी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अभिष्ट चिंतन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
बरं, गोष्ट आता हे झाली, आता हा वाढदिवस झाला तर दिवाळी झाली की या वर्षी फुटणारा लय जणांचे फटाके एक एक पळगम म्हणजे चांगला ताकद नाव आहे ना गजानन भाऊ, तुम्हाला काय सांगू मी. तर मला एक सांगा, महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं आरक्षण, मराठा आरक्षण आणि दुसऱ्या बाजूने ओबीसी, काही काही जण त्याचा आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात चालू आहे. येणाऱ्या होणाऱ्या विधानसभा निवडणुका आणि रविराजजी भाऊ याची उमेदवारी, तर संजय भाऊ गाते याचा काय प्रयत्न राहील बाबा? कारण माणूस वज्जर फिरून राहिला ना बा. बरं,
रविराजजी, भारतीय जनता पार्टी अशी पार्टी आहे की साधारणपणे कार्यकर्तृत्वाच्या आधारावर उमेदवारी देत असते आणि निश्चितपणे या तिवसा मतदारसंघाचा सर्वे भारतीय जनता पार्टी आपल्या विविध संस्थांच्या माध्यमातून करेल आणि कोण माणूस साधारणपणे या मतदारसंघामध्ये निवडून येऊ शकतो, कारण इथली जे काही काँग्रेस पक्षाची उमेदवार आहे तिचा साधारणपणे गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये जो काही या तिवसा मतदारसंघातल्या लोकांना वाईट अनुभव आलेला आहे त्याचं प्रत्युत्तर या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष देणार आहे. आणि निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की सर्वेच्या आधारावर योग्य निर्णय होईल आणि निश्चितपणे तिवसा मतदारसंघ भारतीय जनता पक्ष जिंकेल एवढा विश्वास मी तुम्हाला नक्की देतो.
त्या मनालाही कळाले भाव माझ्या या मनाचे, त्या मनालाही कळाले भाव माझ्या या मनाचे, गोड मानून घ्या पाहुणे मंडळी शब्द माझे स्वागताचे, शब्द माझे स्वागताचे. आणि आज या सुंदर देखण्या अभूतपूर्व अभिष्टचिंतन सोहळ्याची शुभ सुरुवात स्वस्ती पाठाने आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि स्वस्ती पाठ या ठिकाणी करण्यासाठी आमंत्रित करते इस्कॉन टेम्पल कौंडण्यपूरवरून खास उपस्थिती लावली आहे श्री ज्योतिष.
शांती पृथिवी शांती आपः शांती ओषधया शांती शांती श्री देवा शांती शांती ब्रह्म शांती सर्वं शांती शांती देव शांती सा शांती यतो यते समीयते तनो यो अभयं कुरु शन्न गुरु प्रजापतेभ्यो न सुशान्तिर्भवतु. शान्ताकारं भुजगशयनं.
नांदगाव पेठ भाजप यांच्या वतीने या ठिकाणी आजच्या आपल्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे उत्सव मूर्ती रविराज दादा देशमुख आपले लाडके दादासाहेब यांचं स्वागत केलं जात आहे. यांना सदिच्छा दिल्या जात आहेत आणि त्यांच्यासाठी ते दीर्घायुष्य व्हावे यासाठी प्रार्थना केल्या जात आहेत. आणि आज समस्त जनतेचं, समस्त गावकरी कुटुंबियांचं, पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं आपल्या लाडक्या दादांवर किती प्रेम आहे हे या ठिकाणी आपल्या उपस्थितीवरूनच लक्षात येत आहे.